नमस्कार, शिवा न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. चला तर पाहूया आजच्या काही घडामोडी.
लाईट हाऊस फाउंडेशन निपाणीतर्फे 76वा प्रजासत्ताक दिन साजरा. लाईट फाउंडेशनतर्फे वेळोवेळी विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. आज राणी लक्ष्मीबाई प्रसूतीगृह, सरलाबाई हॉस्पिटल येथे फाउंडेशनच्या वतीने प्रजासत्ताक दिन साजरा करण्यात आला. ध्वजावंदन कार्यक्रमानंतर निस्वार्थी सेवा बजावणारे डॉक्टर विनोद जाधव, जे 2005पासून सरलाबाई दवाखान्यामध्ये काम करत आहेत, ज्यांनी गोसावी डोंबारी गरीब महिलांच्या आतापर्यंत भरपूर 20,000पेक्षा जास्त नॉर्मल डिलिव्हरी केलेले आहेत, तेही कोणत्याही मानधनाची अपेक्षा न करता. त्यांच्या या निस्वार्थी कार्यासाठी लाईट हाऊस फाउंडेशनच्या सल्लागार सदस्य माननीय अजित बक्कनवर यांच्या हस्ते प्रजासत्ताक दिन दिनाच्या औचित्य साधून डॉक्टर विनोद जाधव यांचा फाउंडेशनच्या वतीने सन्मान करण्यात आला. या प्रसंगी फाउंडेशनचे संस्थापक माननीय पुंडलिक कांबळे यांनी प्रजासत्ताक दिन व संविधानिक मूल्य या विषयावरती विवेचना केले. यावेळी उदय कांबळे सर, उत्तम साळुंके सर, सागर कांबळे तसेच सरलाबाई हॉस्पिटलचे प्रमुख डॉक्टर विनोद सर आणि हॉस्पिटल स्टाफ तसेच स्थानिक लोक उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक प्रशांत कांबळे यांनी केले, तर आभार विकी कांबळे यांनी मानले. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.